परिस्थिती म्हणजे जेव्हा पाऊस पाहिजे होता तेव्हा पाऊस आला नाही, मागून पाऊस आला तर परिपक्व होण्याच्या वेळेस तर ते कोंब फुटत आहे,
आणि खराब होत झालेलं आहे पूर्ण कर.
खराब झालेला आहे.
हां हां. म्हणजे आणि किती खर्च लागलेला आहे आता परत?
या याला खर्च तरी चाळीस फक्त पंचेचाळीस हजार रुपये लागलेला आहे.
लागलेला आहे. आणि आता की जो मग आता खराब झालेला आहे त्या त्याच्यातून ते लागलेला खर्च निघेल का?
जेमतेम निघेल तर निघेल, नाही तर काही निघणार बी नाही, कारण की भावच नाही आहे शेतीमालाला, भाव नाही.
निघणार नाही. भाव नाही आहे.
हा बाराशे रुपये मागताय, मग तोडणीचा खर्च, काढणीचा खर्च.
अच्छा.
पण हे काय आहे, परिस्थिती अशी आहे की आम्हाला रब्बीचं पीक घ्यावायचं आहे म्हणून याला काढून टाकताय.
काढून टाकताय. मग आता हे जे कापणी मकाचे जे काही कापणीसाठी काही मजूर लावले आहे का?
मग मजुरी लावले ना, उक्ती बटाई दिले म्हणजे उधळं दिलेलं आहे,
मजूर हां, की बुवा तुम्ही कापून घेऊन जा.
कापून सर्व तयार करून द्या आम्हाला.
आता हे जे तुम्ही मग मक्याचे कणसं का काढणे चालू आहे, याच्यानंतर अजून परत ग गोळा करण्यासाठी मजूर लागेल.
मग गोळा करणे, कापणे, हे बाहेर तोटे फेकणे,
हां हां. आणि त्यानंतर मशीनच्या साहाय्याने प
मशीनच्या साहाय्याने काढावं लागेल,
तो खर्च अजून वाढेल.
तो खर्च लागेल.
अच्छा. म्हणजे प प परवडतं आहे का या शेतकऱ्याला बारा
काही परवडासारखं नाही आहे, भाव बी नाही आहे आणि निसर्गाची बी मार आहे.
म्हणजे दो बसतो आहे.
डबल ते फटका बसतोय.
अच्छा अच्छा. काय नाव आहे दादा आपलं?
माझं नाव भगवान वामन बडगुजर.
ओके.